Gangapur तालुक्यातील वसू सायगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या तब्बल 160 विद्यार्थ्यांनी आज आपण पाहू शकतो की अशा पिकअपद्वारे वसू सायगाव येथून गंगापूर तालुक्यातील गंगापूर शहरातील पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये आज या ठिकाणी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक आले आहेत. या ठिकाणी पोषण आहारही शिक्षकांनी या ठिकाणी पंचायत समितीच्या आवारात शिजवलेला आहे आणि त्यानंतर या शाळेमध्ये ज्या 7 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे, परंतु पालकांचं असं म्हणणं आहे की गावामध्ये जे शिक्षक येतात त्यांची नेमणूक 7 शिक्षकांची आहे आणि प्रत्यक्ष 3च शिक्षक दररोज या ठिकाणी येत असतात आणि आळीपाळीने सुट्टी मारून शासनाचा फुकटचा पगार खात असल्याचा आरोप माजी सभापती संतोष पाटील जाधव व पालकांनी केला आहे. आणि या ठिकाणानंतर या आंदोलनानंतर आपण पाहू शकतो की जे पिकअप आणले आहेत गावकऱ्यांनी, या पिकअपमध्ये जर आज जर याचा तोडगा नाही निघाला तर छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात हे पालक हे विद्यार्थी घेऊन जाणार आहेत आणि त्या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात या विद्यार्थ्यांना देणार आहे आणि त्यानंतर ही सर्व जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची राहणार असल्याची माहिती संतोष पाटील जाधव व पालकांनी दिली आहे.
सायगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले सर्व विद्यार्थी गंगापूर पंचायत समिती कार्यालयामध्ये माननीय गट विकास अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये सर्व वसू सायगावचे जवळपास 155 विद्यार्थी त्या गावाचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या नियोजनामध्ये आज या ठिकाणी शिक्षकाच्या हक्काच्या मागणीसाठी पंचायत समिती कार्यालयामध्ये दाखल झाले. शैक्षणिक सत्र सुरू होऊन जवळपास 4 महिने उलटले आणि 7 शिक्षकाचे पद त्या ठिकाणी मंजूर असताना फक्त केवळ 4 महिन्यामध्ये 3 शिक्षकांनी आळीपाळीनं त्या ठिकाणी आपसातल्या समन्वयानं गैरहजर राहून त्या ठिकाणी शिक्षणापासून आमच्या सर्व विद्यार्थ्यांना वंचित ठेवलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळा डबघाईस येत असताना सतर्क सुजान वसू सायगावच्या नागरिकांनी जिल्हा परिषदेच्या या सर्व शाळेतील पटसंख्या त्या ठिकाणी टिकवली आणि शाळेला मदत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांच्या दुर्दैवानं त्यांच्या नशिबी या ठिकाणी शिक्षकांनी गैरहजर राहून शिक्षणापासून विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्याचं काम केलं. आमची या निमित्तानं एकच मागणी आहे की या ठिकाणी ज्या 7 शिक्षकांनी शाळेत विद्यार्थ्यांना न शिकवता पगार घेतला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. त्याचप्रमाणे 7 शिक्षकाची नियमित आदेश देऊन आजपासून ती शाळा पूर्ववत करावी. जर या ठिकाणी दोषी शिक्षकावर निलंबनाची कारवाई करून 7 शिक्षक जर आम्हाला या ठिकाणी आत्ताच लगेच दिले नाही तर आम्ही सर्व वसू सायगावच्या जिल्हा परिषदेचे 155 विद्यार्थी माननीय जिल्हाधिकारी महोदय छत्रपती संभाजीनगर कार्यालयामध्ये त्यांच्याकडे रीतसीर त्या ठिकाणी त्यांच्याकडे पोहोचते करून त्यांच्या ताब्यात आम्ही सर्व विद्यार्थी देणार आहे. आम्ही फक्त ग्रामस्थ वापस येणार आहे आणि त्या 1 तासापासून पुढची जबाबदारी सर्व विद्यार्थ्याची माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर असेल, जिल्हाधिकारी साहेबांकडे असेल, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. या गंभीर स्वरूपाच्या प्रश्नी तात्काळ निकाल जर निघाला नाही तर आमचं आंदोलन यापुढचं अटळ आहे.
या शिक्षकांनी पगार उचलले तुम्ही म्हणतात, त्या शिक्षकांचे नावे काय आहेत?
7 शिक्षकापैकी त्यांची सर्व डिटेल्स शिक्षण विभागाकडून आम्हाला मिळालेली आहे. एका तुम्हाला लगेच लेखी स्वरूपात आम्ही लगेच देण्याचा प्रयत्न करू.